करणारे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब, शिक्षक मतदारसंघाचे लाडके आमदार विक्रम बाप्पा काळे साहेब, राष्ट्रवादी Congress पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर अफसर बाबा शेख, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रवीण नवुद्दीन शेख आणि अकरा प्रभागाचे सर्व उमेदवार उपस्थित, स्टेजवरील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व प्रभागातून आलेले माझे बांधव, माझ्या भगिनी, पत्रकार बांधवांनो, सर्वप्रथम मी दोन हजार चोवीसच्या अभूतपूर्व यशानंतर आमचे सर्वांचे नेते, माझे नेते माननीय अजितदादा पवार साहेब लातूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आले, त्याबद्दल मी जिल्ह्याच्या वतीनं आपण टाळ्याच्या गजरामध्ये दादांचं स्वागत या ठिकाणी आपल्याला करायचंय. मित्रांनो, आता हे स्थानिक स्वराज्याची संस्थेची निवडणूक दोन हजार पंचवीस ची या ठिकाणी होते. डॉक्टर अफसर शेख लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून एकवीस मध्ये पाच वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं या शहराला नागरी सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्यांच्या मनोगतामध्ये गेली पाच वर्ष आदरणीय दादांच्या सहकार्याने जे जे कामं या शहरामध्ये त्यांनी केली त्याचं सुद्धा मनोगतामध्ये त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त झालेले आहेत. म्हणून मी अधिकच न बोलता सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन डॉक्टर अफसर शेख साहेब या शहराचा सर्वांगीण विकास करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतोय. म्हणून मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची आहे की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि अकरा प्रभागातले सर्व उमेदवार यांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करावं असं नम्र आव्हान एक सर्वसामान्य कार्यकर्ता जे अजितदादांनी घडवलाय त्या कार्यकर्त्याच्या मार्फत मी या ठिकाणी मी करतो. मित्रांनो, दादांचं तुम्हाला माहिती आहे काम. एखाद्या व्यक्तीला शब्द दिला की दादा शब्द पाळणारे नेते म्हणून या महाराष्ट्रामध्ये त्यांची त्या ठिकाणी ओळख आहे. सकाळी सहा वाजल्यापासून ती रात्री किती वाजेपर्यंत ते काम करतात तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी माहित आहे. आणि म्हणून स्पष्ट बोलणारे आणि जे होतंय ते होतंय, नाही ते नाही म्हणणारे नेते म्हणून दादा त्या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून आज अफसरभाई खूप चांगल्या पद्धतीचं कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी आपण आणून चांगल्या पद्धतीच्या नागरिक सुविधा आपण त्या ठिकाणी उपलब्ध त्या ठिकाणी आपण केलेल्या आहेत. आणि सर्व जाती धर्माला मला मी आठवतंय की राज्यमंत्री म्हणून पक्षाने दादानी मला संधी दिली, कॅबिनेट मंत्रीपदी म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी त्या ठिकाणी मिळाली. आणि मी बघत होतो की गोरगरीब दीन दुबळ्याला आपण ज्या पद्धतीने कोरोनाच्या काळामध्ये आपण साथ दिली ती लोक आजही तुम्हाला त्या ठिकाणी विसरणार नाही. आणि मला खात्री आहे हे सर्वच्या सर्व उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतील आणि नगराध्यक्ष पदाचा सुद्धा उमेदवार चांगल्या फरकानं त्या ठिकाणी लोकांनी निवडून द्यावा अशी नम्र विनंती करतो आणि अधिकचा वेळ न घेता येथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.